यवतमाळ जिल्हा काँग्रेस पक्षांतर्गत मोठा भूकंप आला असून पक्षाच्या राज्यस्तरावरील नेत्यांनी एल्गार पुकारलाय. यवतमाळ जिल्हा कॉँग्रेस अंतर्गत मोठा भूकंप आला असून पक्षाच्या राज्यस्तरावरील नेत्यांविरोधात जिल्हा पातळीवरील नेत्यांनी एल्गार पुकारलाय. स्थानिक स्वराज्य संस्था व सहकार क्षेत्रातील सर्व प्रमुख नेत्यांनी एकजूट बांधत काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, आदिवासी मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवाजीराव मोघे, आदिवासी मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष वसंत पुरके आदींवर हल्लाबोल करून हे नेते पराभूत काँग्रेसला नेस्तनाबूत करायला निघाले आहेत असा घणाघात केलाय. या नेत्यांनी सलग पराभवाची हॅट्रिक केली, मात्र खुर्ची न सोडता आपल्या नालायक मुलांना पुढे केले. या नेत्यांचे चेहरे जनतेला पसंत नाहीत. पाडापाडीची व गद्दारी करण्याचे राजकारण ज्यांनी केले ते काम करणाऱ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांवरच पराभवाचे खापर फोडत आहेत. त्यामुळे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी वेळीच या नेत्यांना लात मारून हाकलावे, अन्यथा पक्षात मोठा स्फोट झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही स्थानिक नेत्यांनी यावेळी दिलाय.